मिरज बिकानेर मिरज साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचा मिरज जंक्शन येथे उद्घाटन सोहळा संपन्न. मिरज जंक्शन येथे बहुप्रतीक्षित मिरज ते बिकानेर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे चिरंजीव श्री सुशांत दादा खाडे, माजी खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव श्री प्रभाकर बाबा पाटील, मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भुरावत, सहाय्यक division railway manager Brijesh Kumar Singh, senior वाणिज्य मॅनेजर डॉक्टर मिलिंद हिरवे, DM Shri Deepak Khot व POM Shri Sanjay Singh, DA Shri Parag साहेब, श्री गौतम कुमार, मिरज स्टेशन प्रबंधक GR Tandale, मुख्य तिकीट निरीक्षक पांडुरंग मराठे, IOW Shri Virendra Kumar, विद्युत निरीक्षक अजय कुमार व रेल्वे प्रवासी सेनाचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे व उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, झोनल सल्लागार समिती सदस्य श्री सुकुमार पाटील, जयकोंडा कोरे, YC Kulkarni, Panditrao Karade तात्या आदी उपस्थित होते. मिरज बिकानेर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस ही मिरज, सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील प्रवाशांसाठी व व्यापारी वर्गासाठी फायद्याची व महत्त्वाची असणार आहे. ही गाडी तरी साप्ताहिक चालवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचं पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी सांगितलंय. Bhandafod News मीडियासाठी राजेंद्र पाटील, सांगली.